नवीन मोटार वाहन दंड दोन हजार पंचवीस हा एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू झाला आहे. आता जर तुम्ही रस्त्यावर वाहतुकीचे नियम पाळले नाही तर तुम्हाला तीन नव्हे तर तब्बल दहा पट दंड भरावा लागणार आहे. हा नवीन मोटार वाहन दंड दोन हजार पंचवीस नेमका काय आहे, तसेच या नवीन नियमाअंतर्गत तुम्ही वाहतुकीचे नियम तोडल्यास तुम्हाला नेमका किती दंड भरावा लागणार आहे हेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय spreadit. तुम्ही जर नेहमीच वाहतुकीचे नियम तोडत असाल तर सावधान, कारण नवीन मोटार वाहन दंड दोन हजार पंचवीस हा एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू झाला आहे. दंडाव्यतिरिक्त तुरुंगवास आणि सामुदायिक सेवेची देखील तरतूद करण्यात आली आहे. नवीन मोटार वाहन दंड दोन हजार पंचवीस नुसार वाहतूक नियमांचे पालन न केल्यास मोठा दंड आकारला जाईल. ड्रायव्हिंग लायसन्स आणि वाहन नोंदणी देखील रद्द होऊ शकते. तुम्हाला तुरुंगवास देखील होऊ शकतो. तुम्हाला सामुदायिक सेवा देखील करावी लागू शकते. नियम मोडल्यास आता नेमका किती दंड भरावा लागणार आहे हे जाणून घेऊया. हेल्मेट न घालता रस्त्यावर दुचाकी चालवताना आढळला तर थेट एक हजार रुपये दंड आकारला जाणार आहे. सोबतच ड्रायव्हिंग लायसन्स देखील तीन महिन्यांसाठी रद्द केलं जाणार आहे. यापूर्वी अशा चुकासाठी शंभर रुपये दंड आकारला जात होता. तसेच जर कोणी दुचाकीवर तिघे जण प्रवास करत असाल तर एक हजार रुपये दंड द्यावा लागणार आहे. तसेच सीट बेल्ट न लावता गाडी चालवताना पकडल्यास एक हजार रुपये दंड आकारला जाईल. यापूर्वी यासाठी शंभर रुपयांची तरतूद होती. तुम्ही जर सिग्नल मोडला तर तुम्हाला आता पाचशे रुपयांऐवजी पाच हजार रुपये भरावे लागणार आहे. जर तुम्ही गाडी चालवताना मोबाईलवर बोलत असाल तर तुमच्याकडून पुढील दीड वर्षाच्या रिचार्जच्या रकमे इतका दंड वसूल केला जाईल. यासाठी देखील आता पाचशे रुपयांऐवजी पाच हजार रुपये दंड वसूल केला जाणार आहे. त्याचबरोबर रस्त्यावर निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त वेगाने वाहन चालवल्याबद्दल पाच हजार रुपये दंड आणि स्टंट केल्यास किंवा धोकादायकपणे वाहन चालवल्याबद्दल पाच हजार रुपये दंड आकारण्यात येणार आहे. गाडी चालवताना जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर पाचशे रुपयांऐवजी पाच हजार रुपये देण्यास तयार राहा. जर तुम्ही विम्याशिवाय गाडी चालवत असाल तर तुम्हाला दोन हजार रुपये दंड किंवा तीन महिन्यांचा तुरुंगवास होऊ शकतो. हे जे नवीन दंड लागू झाले आहेत यावर तुमचे मत काय कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Spreaditला सबस्क्राईब करा. धन्यवाद.